यहाँ के मुख्यमंत्री, उन्होंने देवेगौड़ा जी का बहुत मान रखा, नाथाभाई का मान रखा, श्रीमती श्रीपति शिंदे सर का मान रखा, शरद पाटिल का मान रखते हुए ये ऑफिस का पूरा हम लोग को हमारे ताबे में दे दिया. जितने लोगों ने मेहनत की है उसके लिए मैं सबका धन्यवाद देता हूं. जितने लोगों ने मेहनत की है, जितने पैसा दिया, सुशीलाताई कोनाडे ने पैसा दिया, हमारे संजीव संजीव भाई ने पैसा दिया और जिसने मेहनत की, मैं सबका स्वागत करते हुए पूरी क्रेडिट हमारे अध्यक्ष जी को देता हूं, हमारे देवेगौड़ा जी को देता हूं, यानी जिसने भी मेहनत की सबको मैं देता हूं. ये बहुत गर्व की बात है. ये इतना बड़ा ऑफिस, आज ये कम से कम हजार करोड़ का ऑफिस है ये, और ये छाती के ऊपर सबके ऊपर हमने दिया है. तो नाथा भाई, उसके लिए आपके लिए बहुत बहुत धन्यवाद, आपने जो मेहनत की है. और मुख्यमंत्री साहब के लिए भी एक बार ताली बजाए कि उन्होंने देवेगौड़ा जी का मान रखा. देवेंद्र फडणवीस के लिए आप जरा ताली बजाइए कि उन्होंने मान रखा, नाथाभाई का मान रखा. और नाथाभाई कम से कम छह महीने से इस ऑफिस के लिए मेहनत कर रहे थे, रोज पेपर फॉलो. देखिए, ऐसा तो कोई भी बोलता हाँ मैं कर रहा हूं, मैं कर रहा हूं, लेकिन जो आदमी फॉलो कर रहा था, क्या कर रहा था, कितने पैसे खर्चा हुए, मैं हिसाब देने के लिए नहीं बैठा हूं. लेकिन नाथा भाई, हम पूरा जनता दल परिवार आपका आभारी है कि आपने हमारी ये हमारी धरोहर आपने जाने नहीं दी. तो मैं बाद में बोलूंगा, बस मैं दो शब्द खत्म करता हूं. स्वाति ताई को हमारी नगराध्यक्ष है गडहिंग्लज से, फिर नगराध्यक्ष बने, ये हमारी शुभेच्छा है, हमारी आशा है. ताई, आप जरा दो शब्द बोलिए.
पुढच्या वेळेला होणार आता नगराध्यक्ष म्हणून आमदार होणार.
महाराष्ट्र प्रदेश जनता दल सेक्युलर कार्यकारिणीच्या आजच्या बैठकीत उपस्थित प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ, प्रदेश उपाध्यक्ष सलीम भाटी सर, आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष वसंतदादा पाटील, सगळेच इथं उपस्थित पदाधिकारी आणि आपण सर्व जनता दलाचे प्रमुख मान्यवर. मी आज खरं तर आमची निवडणूक लागली गडहिंग्लज नगर परिषदेची, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की नगरपालिका नगरपंचायतीची निवडणुकीची घोषणा आणि कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. मी एबी फॉर्म घ्यायला कधी येऊ विचारल्यावर नाथाभाऊंनी सांगितलं की आज मीटिंग आहे आणि मीटिंगला या, म्हणजे फॉर्म पण त्या दिवशी देतो. त्याप्रमाणे आज आम्ही आलो आणि आज खरंच हे ऑफिस आणि सगळं पाहिल्यानंतर मनापासून आनंद होतो. कारण मला आठवतंय दोन वर्षापूर्वी माझे वडील माजी आमदार श्रीपतराव शिंदे कोकणात कट्ट्याला एका कार्यक्रमाला गेलेले आणि तिथं नाथाभाऊंचा फोन आला की ऑफिस आपलं जायला लागलंय, बच्चू कडूंना द्यायला लागले त्यांचं ऑफिस. ते तिथं बाथरूम मधून बाहेर येत असताना पाय घसरून पडले, लागलं त्यांना पायाला, म्हणजे जखम झालेली. पण गडहिंग्लजला आले आणि आम्हाला आपण पडलोय किंवा लागलंय असं काहीच कल्पना दिली नाही. पण कदाचित आम्ही त्यांना इकडे जाऊ देणार नाही असं त्यांना वाटलेलं आणि तशाच अवस्थेत ते मुंबईला आले. तिथं मला आठवते की तातडीनं त्याचं भाडं, म्हणजे कोर्टात जायचं तर भाडं भरण्याची गरज होती. भाड्याच्या पैशाची जोडणा करून त्यांनी नाथाभाऊंकडे दिली, पाटील सरनी दिली आणि कोर्टात दाखल केल्यानंतर ते गडहिंग्लजला आले तेव्हा पाय सुजलेला होता आणि वीस वर्षापासून डायबेटीस असल्यामुळे ते सेप्टिक झालं. जवळजवळ चाळीस दिवस रुग्णालयात त्यांची झुंज चालू होती, पण आम्ही यशस्वी झालो नाही. त्यांनी कधी जनता दल सोडलं नाही, जनता दल सोडण्याचा कधी विचार केला नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही गडहिंग्लजमध्ये त्यांच्या पक्षातही जनता दलाच्या चिन्हावर ताकदीनं आणि हिमतीनं उभा राहिलो. आमची लढाई मोठी आहे. आम्हाला मुश्रीफ साहेबांसारख्या एका मोठ्या माणसाबरोबर तिथं लढावं लागतंय, पण आम्ही कधी त्यांना घाबरलो नाही किंवा आम्ही कधी साहेब गेल्यानंतर सुद्धा आमची हिंमत सोडली नाही. मी आणि माझ्याबरोबरचे सगळे माझे सहकारी हिमतीनं तिथं हा पक्ष जिवंत ठेवण्याचं काम आम्ही गडहिंग्लजमध्ये करायला लागलेलो. परवा चौदा ऑक्टोबरला शिंदे साहेबांची दुसरी पुण्यतिथी झाली आणि मला आनंद वाटतोय नाथाभाऊ की तुमच्या प्रयत्नांमुळे तेरा तारखेला हे ऑफिस, तेरा ऑक्टोबरला हे ऑफिस पूर्णपणे जनता दलाच्या ताब्यात दिल्याचं पत्र आम्हाला सगळ्यांना मिळालं. आणि खरं तर तीच खरी शिंदे साहेबांनी जे ऑफिस वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं, ते ऑफिस त्यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनाच्या आधी मिळालं, हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे. त्यामुळं हा पक्ष जिवंत राहिला पाहिजे, वाढला पाहिजे, ही त्यांची इच्छा होती. आणि मग त्यांच्या नंतर कोणतरी एका तरुणानं ह्याची धुरा घ्यावी आणि कारण ते जेव्हा प्रदेशाध्यक्ष होते आम्ही बघितलंय ते पूर्ण महाराष्ट्र फिरत होते आणि या वयात त्यांना झेपणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी नाथाभाऊंचं नाव सुचवलेलं होतं आणि नाथाभाऊ तेवढ्याच ताकदीनं जनता दलाचं नेतृत्व करायला लागलेले आहेत. आमची अपेक्षा आहे नाथाभाऊ की हा पक्ष जेव्हा पंच्याऐंशीला, मला आठवते, पंच्याऐंशीला माझे वडील जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा पंचवीस आमदार जनता दलाचे महाराष्ट्रात होते आणि मृणालताई तेव्हा विरोधी पक्षनेत्या झालेल्या होत्या. ती परिस्थिती पुन्हा महाराष्ट्रात येण्यासाठी सगळ्यांनीच कष्ट करणं गरजेचं आहे, सगळ्यांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला जमेल तसं, झेपेल तसं आपण लढलं पाहिजे, आपण टिकलं पाहिजे. मी परवा सुद्धा गडहिंग्लजमध्ये आमच्या लोकांच्या समोर तेच सांगितलं की आपण जगायचं तर आपण लढलं पाहिजे आणि जिंकायचं तर लढलं पाहिजे. यात जिद्दीनंच आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आमच्या बरोबर असू देत. आम्हाला जनता दलाचा झेंडा पुन्हा एकदा गडहिंग्लजमध्ये लावायचा आहे. पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषदेसाठी आता तेवढी ताकद आमची राहिलेली नाही, पण काही जोडण्या करून पंचायत समितीच्या काही जागा सुटतात का ह्यासाठीचे सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे पंचायत समितीत सुद्धा जाण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. नगरपालिकेवर आमची निर्विवाद सत्ता होती, आता काही कारणामुळं ती लढाई पैशाविरुद्ध करावी लागते, तिथंच कुठे तर आम्ही थोडं कमी पडतोय. त्यामुळे जे काही ज्या पद्धतीनं जाऊन सत्तेत यायचं त्या पद्धतीच्या सगळ्या जोडण्या करण्याच्या अधिकार नाथाभाऊंनी आम्हाला दिलेत. पण जनता दल टिकलं पाहिजे हा प्रयत्न आम्ही गडहिंग्लज नगरपालिकेत निश्चितपणे करायला लागलोय आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही त्यात यशस्वी होऊ. तुमच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा आम्हाला मिळू देत. तीन तारखेला निकाल झाल्यानंतर आम्ही निकाल नाथाभाऊंना कळवूच आमचा निकाल काय लागलेला आहे.
विजय मिरवणुकीचं बोललो, परत विजयसाठी बोलू.
पुन्हा एकदा एकदा बोलून जो सन्मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेच आभार मानते. मला पुन्हा गडहिंग्लजला जायचं आहे, कारण कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली. सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे आणि एक दिवस जाणं हे खूप आमच्यासाठी म्हणजे आणि दिवस घालवणं आम्हाला शक्य नाही. त्यामुळे आता परत मी निघणार आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांची परवानगी असू दे. आपल्या सगळ्यांचा निरोप घेते. तुम्हाला सगळ्यांनाच शुभेच्छा मनापासून देते आणि माझं मनोगत थांबवते.
शुभेच्छा. एकच.